माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा. कविवर्य कुसुमाग्रजांच्या या कवितेची आज प्रकर्षाने आठवण होते, ती म्हणजे मराठी माणूस, मराठी भाषा आणि मराठी मानस याचं उत्तम प्रकटीकरण या कवितेत होत असतं. नमस्कार. कालच आपल्या देशात दुर्गेचा उत्सव, नव नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे आणि याच पावन पर्वात आपल्या सगळ्यांना आनंद देणारी अशी एक बातमी आपल्याला ऐकायला मिळाली, ती म्हणजे आपल्या मराठी भाषेला, माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा काल पंतप्रधानांनी बहाल केलेला आहे. खूप दीर्घकाळाची ही मराठी माणसांची मागणी होती की मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळावा. त्यासाठी असंख्य लोकांनी प्रयत्नही केले. अशा प्रयत्न करणाऱ्या सर्वांना या निमित्तानं धन्यवाद. आणि जेव्हा आपण मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून पाहतो किंवा यापुढे आपण तिचा गौरव करणार आहोत, तेव्हा आपण लक्षात घेतलं पाहिजे की हजारो वर्षाचा प्रदीर्घ इतिहास या भाषेच्या पाठीमागे उभा आहे. गोमटेश्वराच्या पायाशी असणाऱ्या शिलालेखापासून ते आज फेसबुकवर किंवा इन्स्टावर लिहिलेल्या चार ओळीपर्यंत या मराठी भाषेचा प्रवास आपण अनुभवतो. भाषा ही विकासाचं माध्यम आहे, तसंच संस्कृतीचं वाहन वहन करणारं एक माध्यम आहे. भाषेच्या माध्यमातून समाजाचं विकास आणि पतन याचं अवलोकन आपल्याला होत असतं. त्यामुळं हजारो वर्षाचा इतिहास आपण समजून घेताना चक्रधरांपासून ज्ञानेश्वरांपर्यंत, ज्ञानेश्वरांपासून एकनाथांपर्यंत आणि एकनाथांपासून पुढे तुकारामांपर्यंत आणि आधुनिक कालखंडात वि स खांडेकर असतील, प्र प्र के अत्रे असतील, गंगाधर गाडगीळ असतील, अण्णाभाऊ साठे असतील, अशा अनेक मान्यवरांनी या मराठी भाषेला आणि मराठी साहित्याला आकार देण्याचं काम केलं. आपल्या जीवनातला काही काळ या भाषेच्या जडणघडणीत योगदान म्हणून दिला. या सगळ्यांचं स्मरण या निमित्तानं होत आहे. एखाद्या भाषेचा गौरव होतो, तिला गौरवापर्यंत घेऊन जाण्याची जी प्रदीर्घ परंपरा असते त्याचं स्मरण करताना आपल्याला या अभिजात भाषा झाल्यामुळे, मराठी भाषा अभिजात झाल्यामुळं काही संधी पुढच्या काळात उपलब्ध होणार आहेत. त्या व्यवसायाच्या असतील, त्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या अभिव्यक्तीच्या असतील, वेगळ्या वेगळ्या माध्यमांच्या असतील, पण ह्या संधी प्राप्त होत असताना आपल्या सगळ्यांवर जबाबदारीचं एक जबाबदारीसुद्धा आलेली आहे. मराठी भाषा अभिजात आहे म्हणजे काय, ही आपल्या सगळ्यांना आपला इतिहास समजून घेऊन, आपला वारसा समजून घेऊन पुढच्या काळात त्या पद्धतीनं व्यवहार करावा लागेल, त्याचं आपल्या वर्तनात परिवर्तन करावं लागेल आणि मग हे जबाबदारीचं बळ, भान आपल्याला पुढे घेऊन जावं लागेल. त्यामुळं नवरात्रीच्या उत्सवात अशी आनंदाची बातमी ऐकताना अनेक संधींचं अवकाश आपल्याला खुलं होत असताना आपल्याला जी जबाबदारी पुढच्या काळात आपल्या खांद्यावर येणार आहे, मराठीपण जगण्याची, मराठी भाषेचा विकास करण्याची आणि मराठीला पुढे घेऊन जाण्याची ती जबाबदारी आपण सगळे समर्थपणे पेलू अशी आश्वासक भूमिका या निमित्तानं आपण सगळ्यांनी आपल्या मनात बाळगावी ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.